नमस्कार मित्रांनो, आजच्या सत्य Marathi क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. पण सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्हाला अशाच क्राईम स्टोरी ऐकायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, व्हिडिओ पाहिल्यानंतर कमेंट करून नक्कीच सांगा की तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात. आणि आजची पहिली कथा महाराष्ट्रातल्या पुण्यातील आहे. पुण्याजवळ बारामती नावाचे ठिकाण आहे. बारामतीचा एक मोहल्ला आहे पाटीलपुरा. 2 ऑक्टोबरची सकाळ, काही मुले गल्लीत खेळत होती. त्याचवेळी त्यांचे लक्ष जवळून वाहणाऱ्या तांदळा नाल्यावर गेले. नाल्यात त्यांना एका माणसाचे तुकडे झालेले पाय दिसले. हे पाहून मुले घाबरली आणि लगेच धावत जाऊन मोठ्या माणसांना सांगितले. थोड्याच वेळात नाल्याभोवती लोकांची गर्दी जमली. बातमी संपूर्ण बारामतीत वेगाने पसरली आणि कोणी ती पोलिसांना दिली. बातमी मिळताच तहसीलदार योगेश तोमर त्यांच्या टीमसोबत ताबडतोब तेथे पोहोचले. तेथे त्यांनी नाल्यातून गुडघ्याखालचे 2 तुकडे झालेले पाय बाहेर काढले. पाय सापडल्यानंतर पोलिसांना अशी आशा होती की कदाचित आसपासच्या भागात शरीराचे इतर भागही सापडतील, जेणेकरून संपूर्ण घटना कळू शकेल. पहिल्या दृष्टिक्षेपातच सर्वांना अंदाज आला की कोणाची तरी खून करून त्याच्या शरीराचे तुकडे करून नाल्यात फेकले. पण केससाठी इतर भाग सापडणे आवश्यक होते. पोलीस संपूर्ण भागात रात्रीपर्यंत शोध घेत राहिले. जेव्हा शरीराचे इतर भाग सापडले नाहीत तेव्हा प्रकरण आणखी गुंतागुंतीचे वाटू लागले. नाना प्रकारचे टॉक्स अँड रुमर्स स्प्रेड होत होते. याच दरम्यान इन्चार्ज SP Krishnaveni Desawat आणि SP Dharmaraj Meena देखील तेथे पोहोचले. तुकडे झालेल्या पायांच्या नखावर नेल पॉलिश लागलेली होती, म्हणून पोलिसांना अंदाज आला की हे पाय कदाचित एखाद्या महिलेचे असावेत. त्या दिवशी पोलिसांना काही विशेष सुराग सापडला नाही, पण दुसऱ्या दिवशी शोधकार्याचा परिणाम दिसला आणि शरीराचे काही भाग सापडले. बारामतीची मीटर गेज लाईन जी गावच्या बाहेरचा भाग आहे तिथल्या खान कॉलनीमध्ये शवाचे डोके आणि एक तुकडे झालेला हात सापडला. आणखी थोडा प्रयत्न केल्यावर चिखलात दडलेला दुसरा हातही सापडला. या क्रूर हत्येची बातमी आता संपूर्ण राज्यात पसरली होती, म्हणून पोलिसावर लवकरात लवकर प्रकरण सोडवण्याचा दबाव वाढला. यामुळे SP Ruchivardhan Mishra स्वतः पुण्याहून बारामतीला पोहोचले आणि त्यांनी चौकशीसाठी 5 पोलीस टीम तयार केल्या. 3 ठिकाणाहून शरीराचे भाग सापडल्यानंतरही शव ओळखणे सोपे नव्हते, पण उजव्या हातावर इंग्रजीतील मोठ्या अक्षरामध्ये हरदीप लिहिलेला टॅटू सापडला. यावरून पोलिसांना शंका आली की मृतिका कदाचित शीख समुदायातील महिला असेल, कारण हरदीप नाव सामान्यतः शिखामध्ये आढळते. पोलिसांनी शीख समुदायातील लोकांशी बोलणे केले, पण कोणीही अशी माहिती दिली नाही ज्यामुळे शव ओळखता आले असते. आता पोलिसांना पूर्णपणे कळाले की शव एका महिलेचे आहे आणि तिची खूपच निर्दयतेने हत्या केली गेली आहे. पोलिसांनी अनेक शंकास्पद व्यक्तींची चौकशी केली, पण कोणतीही आवश्यक माहिती सापडली नाही. मग पोलिसांना असं वाटलं की या घटनेमागे एखादी अशी व्यक्ती नाही जी वारंवार गुन्हे करते. यानंतर ही तुकड्यात सापडलेली शव पोलिसांसाठी एक मोठी कोडी बनून राहिली.
थोड्या वेळाने पोलिसांना त्यांच्या खबऱ्यांकडून कळालं की सुमारे 2 वर्षापूर्वी पिथमपुरा ठाण्यात एक केस नोंदवला गेला होता. त्या केसमध्ये एक महिला पकडली गेली होती, जिच्या हातावर इंग्रजीत हरदीप लिहिलेलं होतं. हे ऐकताच पोलिसांची एक टीम पिथमपुरा ठाण्यात पोहोचली आणि तेथे जुन्या फाईल्स बघितल्यावर कळालं की 2017मध्ये पकडले गेलेले त्या महिलेचं खरं नाव रुकैया होतं. पोलिसांची चौकशी आता वेगाने पुढे जाऊ लागली. पोलिसांनी भागातील CCTV footage तपासले. फुटेजमध्ये संशयित व्यक्ती हातात पिशवी घेऊन जाताना दिसली, पण परत येताना हात रिकामे होते. त्याची ओळख अनिल माहेश्वरी म्हणून करण्यात आली. पोलिसांनी शंकेच्या आधारावर अनिलची चौकशी सुरू केली. सुरुवातीला तो फसवणूक करत राहिला, पण कडकपणा केल्यावर त्याने गुन्हा कबूल केला. पोलिसांनी आरोपी सलीमला देखील अटक केली. अनिलच्या निदर्शनावरून पोलीस रुकैयाच्या नातेवाईकापर्यंत पोहोचले. पोलिसांसाठी हे पुरेसं होतं. चौकशी पुढे नेल्यास कळलं की 29 वर्षाच्या रुकैयाची आणखी नावे आहेत, जसं की जेबा, पूजा आणि सोनू. इतकी माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी पुण्याहून रुकैयाची आई बहिणींना बोलावले. एका नजरेनेच त्यांना समजल्या की हे रुकैयाचंच शव आहे. ओळख करण्यास त्यांना जरासुद्धा वेळ लागला नाही. चौकशीत कळलं की रुकैया मूळची पुण्याच्या चंदननगर भागातील चंदुवाला रोडची राहणारी होती. तिच्या वडिलांचे नाव मोहम्मद आमीन होते. वडिलांना अपेक्षा होती की रुकैयाला एखाद्या चांगल्या कुटुंबातील मुलगा लग्नासाठी निवडेल, पण रुकैयाचं नशीब इतकं चांगलं नव्हतं. जेव्हा तिला आवडता आणि चांगल्या कुटुंबातील नातं सापडलं नाही, तेव्हा तिच्या वडिलांनी तिचे सलीमशी लग्न करण्याचे ठरवले, जो व्यवसायाने कसाई होता. सलीमचा एक पाय खराब होता, म्हणून तो लंगडत चालत होता आणि लोक त्याला सलीम लंगडा म्हणून बोलवायचे. जेव्हा रुकैया 8 वर्षापूर्वी त्याची पत्नी झाली, तेव्हा सलीम त्याची ही कमजोरी विसरला. इतकी सुंदर बायको मिळाल्याने तो आनंदी होता, पण कदाचित रुकैया त्याला मनापासून स्वीकारू शकली नाही. सलीम रुकैयाच्या तारुण्यात आणि सुंदरतेत इतका गढून गेला की त्याने आपले काम आणि घराची जबाबदारी विसरली. तो दिवसरात्र बायकोसोबत घालवू लागला. जसं जसं घराच्या गरजा वाढल्या आणि पैशाची कमी जाणवली, सलीम लवकर पैसे कमवण्याच्या चक्रात चुकीच्या मार्गावर गेला. तो व्यसनाचा व्यवसाय करू लागला आणि हळूहळू स्वतःही व्यसनाचा आदी झाला. पतीच्या वागण्याने त्रासलेली रुकैया तिलाही व्यसन करण्याची सवय लागली. ती स्वतःही व्यसन करू लागली आणि पती सलीमसोबत मिळून व्यसनाचा धंदा चालवू लागली. मनातल्या मनात तिला नेहमी ही गोष्ट खुपत असे की तिला तसा पती मिळाला नाही जसा तिला हवा होता. कमी शिकलेला असल्यामुळे कदाचित रुकैयाला याची पूर्ण जाणीव नव्हती. पण जेव्हा ती घराबाहेर पडून लोकांशी मिसळली, तेव्हा तिला समजले की सलीम आणि त्या छोट्या घराबाहेरही एक वेगळं जग आहे, जिथे कमाई ठीक असते, जीवन थोडे मोकळे वाटते. सलीमलाही माहीत होतं की रुकैया त्याला मनापासून आवडत नाही, फक्त मजबुरीमुळेच सोबत आहे. म्हणून हळूहळू तो रागीट आणि भांडखोर झाला. याच दरम्यान दोघांना एक मुलगा झाला. आता पैशाची काही अडचण नव्हती, पण रुकैया सलीमच्या लंगडेपणापासून आणि त्याच्या वागण्यापासून खुश नव्हती.
ती सरळ काही बोलत नसे, पण जेव्हा सलीम व्यसनाच्या व्यवस्थेत बिछाण्यावर येई तेव्हा त्याच्या हालचाली तिला वाईट वाटू लागल्या. हळूहळू ती रागातून तिच्या मनातल्या गोष्टी सरळ सलीमला सांगू लागली. सलीमने जास्त विचार केला नाही, फक्त इतकं समजलं की रुकया त्याला त्याच्या पायामुळे छेडत आहे. मग दोघांमध्ये रोजच भांडण सुरू झाली. एके दिवशी इतके भांडण झाले की सलीम रागात येऊन 3 वेळा तलाक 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 बोलला. रुकयाने सामान्यपणे स्त्रिया पतीसमोर रडतात आणि विनवतात तसं केलं नाही. तिने आपले सामान गोळा केले आणि सलीमचे घर सोडून निघून गेली. घर सोडल्यानंतर रुकया पुण्याला गेली नाही तर बारामतीतच भाड्याने राहू लागली. काही दिवस तिने आरामात घालवले, जिथे सलीमची जोरजबरदस्ती आणि भांडण नव्हते. तिथे तिला आपल्या आवडीनुसार जीवन जगण्याचे समाधान मिळाले. रुकैयाला तलाक देऊन सलीमला जाणीव झाली की तिच्याशिवाय जीवन अपूर्ण आहे. दोघे आता वेगवेगळे व्यसनाचे दुकान चालवत होते आणि स्वतःही व्यसन करत होते. रुकैयालाही पुरुषाची तहान लागली. त्याच दरम्यान तिची ओळख हरदीप नावाच्या एका तरुणाशी झाली. हरदीप रंगीबेरंगी स्वभावाचा आणि थोडा आवारा होता, बेरोजगार होता आणि त्यालाही व्यसनाची सवय होती. व्यसन आणि रुकैयाच्या सुंदरतेने त्याला आवरता आले नाही आणि तो रुकैयाजवळ आला. या नव्या प्रेमाने रुकैयाला तेच जाणवले जे तिने लग्नापूर्वी स्वप्नात पाहिले होते. आता दोघे एकत्र राहू लागले. प्रेमाची रुकैयाने आपल्या उजव्या हातावर हरदीपचे नाव टॅटू देखील कोरून घेतले. पण हरदीप खूपच चालाक निघाला. काही महिन्यातच त्याचे रुकैयावर मन भरले आणि तो तिच्यापासून दूर जाऊ लागला. रुकैया आता थोडी बरीच जगण्याची समजूत करून घेऊ लागली होती. म्हणूनच पैशासाठी तिने छोटी मोठी चोरी लूटसुद्धा सुरू केली. यामुळेच एकदा ती पकडली गेली आणि पिथमपुरा ठाण्यात बंद राहिली, ज्याचा उल्लेख आधीच झाला आहे. हरदीप देखील एका केसमध्ये अडकून तुरुंगात होता, पण बाहेर आल्यानंतर तो कधीही रुकैयाकडे परतला नाही. त्याच्या अशा प्रकारे दूर होऊन जाण्याने रुकैयाच्या शारीरिक गरजा पुन्हा जाग्या झाल्या, पण त्या पूर्ण करणे आता तिला धोकादायक वाटू लागले. सलीमची ही स्थिती रुकैयासारखीच होती, म्हणून धीर करून एक दिवस तो रुकैयाकडे पोहोचला आणि पुन्हा एकत्र राहण्याची गोष्ट सांगितली. पण रुकैया आता त्याच्याबरोबर परत जाऊ इच्छित नव्हती, म्हणून तिने नक्कीच नकार दिला. यामुळे सलीमचे हृदय पुन्हा मोडले. पण एक गोष्ट बरी झाली, रुकैया या गोष्टीला होकार देई की गरज पडल्यास ती सलीमला शरीराची जोड देईल. मग असंच होऊ लागलं. जेव्हा सलीमला गरज वाटेल तो रुकैयाच्या घरी जाईल आणि आपली भूक भागवेल, आणि रुकैयाला जेव्हा गरज वाटेल ती सलीमच्या घरी जाईल. आता दोघे एक प्रकारच्या तडजोडीत जगत होते. ना काही जबरदस्ती ना काही भांडण. दोघे आपापल्या आवडीनुसार नाते निभावत आणि यातच आनंदी होते. सलीमला ही गोष्ट नक्कीच खपत होती की तलाकानंतर रुकैयाचे हरदीपशी नाते होते, पण तो काही बोलू शकत नव्हता, कारण आता रुकैया त्याची पत्नी नव्हती. वरून त्याला आपल्या गरजेनुसार रुकैया मिळत होती, म्हणून त्याने चूप राहणेच योग्य समजले. याच दरम्यान बारामतीच्या पाटीलपुरामध्ये ठेला लावून देवदेवता आणि नायक नायिकांची पोस्टर विकणारमधल्या वयाचा माणूस अनिल माहेश्वरी देखील सलीमचा मित्र होता. अनिल देखील व्यसन करत होता आणि स्त्रियांच्या फसवणुकीत देखील अडकला होता. त्यामुळेच त्याची पत्नी त्याला सोडून गेली होती. 3 वर्षापूर्वी अनिल त्याच्या घरात एका कॉल गर्लसोबत मौजमस्ती करताना पकडला गेला होता.
त्यानंतर त्याची इतकी बदनामी झाली की लोक त्याला बघायला सुद्धा आवडत नव्हते. तो समाजापासून तुटून गेला होता. सलीमच बहुतेक वेळा त्याला व्यसनाची सामग्री पुरवत असायचा. कधी कधी जेव्हा अनिल रुकैयाच्या घरी व्यसन घेण्यासाठी जाईल तेव्हा तिला बघताच त्याचे मन ललचावू लागले. पण रुकैयाला अनिल अजिबात आवडत नव्हता. वरून वय जास्त, चेहराही विशेष नाही, मग तिची कधीही चालली नाही. हळूहळू सलीम आणि अनिलची मैत्री वाढत गेली. दोघे एकत्र बसून व्यसनही करू लागले. एके दिवशी सलीम भावनिक झाला आणि सगळं उघडून दिलं की तलाकानंतरही तो रुकैयाकडे जातो आणि आपली भूक भागवून घेतो. हे सगळं ऐकताच अनिलच्या मनात वाईट विचार आला. त्याने विचार केला की जर मी सलीमला माझ्या फसवणुकीत अडकवले तर कदाचित मला देखील रुकैयासोबत पोहोचवण्याची संधी मिळेल. बस मग काय, अनिलने सलीमवर खूप पैसे उधळवायला सुरुवात केली. दोघे एकत्र व्यसन करू लागले, मौज मजा करू लागले. अनिल पैसे देत राहिला आणि सलीमही त्याच्यावर अवलंबून राहिला. हेच बघून एके दिवशी अनिलने आपली खरी गोष्ट सलीमला सांगितली की त्यालाही रुकैयाबरोबर एकदा संबंध ठेवायचे आहेत. ह्या गोष्टीवर सलीम लगेच मान्य झाला, कारण त्याला भीती वाटत होती की जर त्याने नकार दिला तर अनिल पैसे देणं बंद करेल आणि वरून रुकैया आता त्याची बायको नव्हती. स्त्रीचं हृदय जर कोणत्याही मुलावर येईल, तो कोणीही असो, ती त्यासाठी सर्व काही करते, अगदी आपले शरीर देखील देते. पण याचा उलट देखील तितकंच खरं आहे की जर स्त्री कोणत्यावर रागावली किंवा तिचे मन नसेल तर कोणताही पुरुष कितीही रडला, विनवणी केली, कितीही दबाव टाकला, ती त्याला आपल्या जवळ येऊ देणार नाही. काहीही झाले तरी रुकैयाबरोबर देखील असंच झालं. जेव्हा सलीमने तिला अनिलबरोबर जाण्याची गोष्ट सांगितली तेव्हा रुकैया रागाने ओरडली की तिला अनिल अजिबात आवडत नाही, काहीही झाले तरी ती त्याच्याबरोबर जाणार नाही. तिने स्पष्ट सांगितले की अनिल तिला अजिबात आवडत नाही आणि काहीही झाले तरी देखील ती त्याच्याबरोबर संबंध ठेवणार नाही. हे ऐकून सलीमच्या पायाखालची जमीन सरकली. त्याला असं वाटलं की पैशाच्या चक्करात रुकैया मान्य होईल, पण त्याची योजना फेल झाली. तिकडे अनिल वारंवार विचारत होता. अगदी वेळा सलीम त्याला टाळत होता. फक्त थोडा संयम, घर प्रयत्न चालू आहे. रुकैया अशी साधी स्त्री नाही, तिला पटवण्यास वेळ लागेल. पण तो वेळ कधीच आला नाही. जेव्हाही सलीम रुकैयाला अनिलला खुश करण्याची गोष्ट करेल तेव्हा तिचा मूड खराब होईल आणि ती त्याला वाईटपणे हाकलून देईल. असा बराच काळ चालले आणि हळूहळू अनिलला वाटू लागलं की रुकैयाबरोबर झोपण्याची त्याची इच्छा कदाचित फक्त एक स्वप्नच राहील. मग एके दिवशी त्याने सलीमशी थोड्या कडकपणे बोलणे केले. दोघांनी मिळून एक योजना आखली. विचार केला की जेव्हा साध्या पद्धतीने काम होत नाही तर चालाकीने करावे लागेल. या योजनेत ठरलं की सलीम रुकैयाला इतकं व्यसनात बुडवेल की तिला काहीच कळणार नाही आणि मग अनिल आपली इच्छा पूर्ण करेल. अनिलसाठी रुकैयाला मिळवण्याचा हट्टी इतका होता की कोणत्याही मर्यादेपर्यंत जाण्यास तयार होता. योजनेनुसार 1 ऑक्टोबर 2019 रोजी सलीमने रुकैयाला व्यसन पार्टीचे बहाणे करून अनिलच्या पाटीलपुरा येथील घरी नेले. तिथे तिघांनी मिळून खूप व्यसन केले आणि मुद्दाम रुकैयाला जास्त डोस दिला. रुकैया व्यसनात इतकी बुडून गेली की सलीमने तिच्याशी लैंगिक संबंध ठेवण्याचा प्रयत्न सुरू केला.
व्यसनाच्या अवस्थेत असलेली रुकैया हे विसरून गेली की अनिलही तिथे घरात उपस्थित आहे. हे दृश्य बघून अनिलचे मन वासनेने भरून गेले. थोड्या वेळाने जेव्हा सलीम आणि रुकैया वेगळे झाले तेव्हा वासनेच्या आगीत जळणारा अनिल रुकैयाजवळ गेला आणि तिच्याशी संबंध ठेवण्याचा प्रयत्न करू लागला. रुकैया व्यसनात होती, पण इतकी नव्हती की तिला हे समजत नव्हते की अनिल काय करण्याचा प्रयत्न करत आहे. रुकैयाला अनिलची हालचाल अत्यंत वाईट वाटली. रागात तिने व्यसनाच्या अवस्थेतच अनिलला एक जोरदार लात मारली. अनिलने तरीही हिंमत सोडली नाही आणि पुन्हा तिच्यावर झडप घालण्याचा प्रयत्न केला, पण रुकैयाने आपले हातपाय मारून त्याला थांबवले. आतापर्यंत शांतपणे तमाशा बघत असलेल्या सलीमला देखील राग आला. तो अनिलची मदत करण्यास पुढे आला आणि रुकैयाचे दोन्ही पाय पकडले. पण रुकैयामध्ये अचानक इतकी ताकद आणि धीर आला की तिने पुन्हा विरोध केला, ज्यामुळे अनिलचा हेतू अर्धवट राहिला. वासनेत बुडालेल्या माणसाची स्थिती काय असते हे त्यावेळी अनिलला बघून समजू शकले. सुरुवातीला तो जोरजबरदस्तीने रुकैयाला मिळवण्याचा प्रयत्न करत होता आणि यशस्वी न झाल्यावर तिच्यासमोर गिडगिडत होता. ती फक्त एकदा पण जेव्हा त्याला समजले की रुकैया कोणत्याही स्थितीत मान्य होणार नाही, तेव्हा तो रागाने आला आणि त्याने रुकैयाचा गळा दाबला. काही क्षणातच रुकैयाचा मृत्यू झाला. रुकैयाचा मृत्यू झाल्यानंतर अनिलने सलीमकडे पाहिले. सलीमने सांगितले की काळजी करू नका, मी तिच्या शवाचे छोटे तुकडे करतो, तू फक्त त्यांना विसर्जित करून दे. असंच झालं. सलीमने आपल्या बायकोच्या शवाचे तुकडे केले आणि ते पिशव्यांमध्ये भरून अनिल नाल्याजवळ फेकून आला. हे काम एका दिवसात होऊ शकत नव्हते, म्हणून तुकडे विसर्जित करण्यासाठी 2 दिवस लागले. पोलिसांना हे सर्व तेव्हा कळले जेव्हा एका CCTV फुटेजमध्ये अनिल पिशवी घेऊन जाताना दिसला. परतताना त्याचे हात रिकामे होते. दोघांना एक एक करून पकडण्यात आले आणि पोलिसांच्या कडकपणासमोर त्यांनी संपूर्ण कथा सांगितली. अशा प्रकारे रुकैयाची कथा आणि जीवन दोन्ही संपले. आपल्या अंजामात ती स्वतः थोडीफार जबाबदार होती. जर लग्नानंतर तिने आपल्या पतीच्या कमजोरीचा थोडासा विचार केला असता आणि त्याला काम करू दिले असते तर कदाचित अशा प्रकारे मरण्यापासून ती वाचली असती. सलीमही कमी दोषी नव्हता. आपल्या निकामी सवयी आणि व्यसनाच्या सवयीमध्ये तो सर्व काही विसरला आणि आपल्याच तलाक घेतलेल्या बायकोला दुसऱ्याच्या स्वाधीन करण्यास तयार झाला. त्याने या कामात अनिलची पूर्ण मदत केली. पोलिसांनी घटनास्थळावरून तीच धारदार सुरी आणि सुपारी कापण्याचा सुळा जप्त केला, ज्याने सलीमने रुकैयाच्या शरीराचे तुकडे केले होते. रुकैयाच्या कानातील बाळी देखील पोलिसांना मिळाली. तिचे रक्त फॉरेन्सिक चाचणीसाठी पाठवण्यात आले. 5 वर्षानंतर म्हणजेच 2024मध्ये पुण्यातील बारामतीत द्वितीय अपर सत्र न्यायालयाने खून केस मान्य करून सलीम आणि अनिलला आजीवन कारावासाची शिक्षा सुनावली. या वारदातीमुळे हे देखील स्पष्ट होते की व्यसनाची सवय माणसाकडून काय काय करून घेते.